नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका हॅलो हा no, oh. सर नरोटे सर बोला बर मग पवाडीचं काही झालं नाही वाटते हो तुम्हाला कळते तीच माहिती मला कळते काय वेगळी करणार आपल्याला नाही चांगले वाटून केलं सर या सर करणार आमचं बेकार स्थितीच फोन उचलला बघा असं आमदार काय करायचं मी तर काय सांगू शकतो त्यांना मी पण एक शिक्षक आहे झालं सर पण आमचं स्वप्न होते सर ह्याच्यावर खरं आहे तुमचं काय चुकीचं आहे सर एवढे दहा वीस वीस वर्ष लोकांची गेली वाटत नाहीत ना बावन्न वर्ष वय हाय वीस टक्क्यात हा काय बेकार सकाळपासून पैसे मागल्या लावले बायकोला ते बेकराला लागेडा झाला पैसे द्यायला तयार नाही गंभीर गोष्ट सर अवघड सरकारच मायच्या चांगले मरणार नाही मायच्या आता लय मी तिसलो बघा आता था। फार था। वाईट गोष्ट आहे काही होईल नाही हो सर नाही सर आता अर्थसंकल्प सादर झाला आहे त्या अर्थसंकल्पात जे आहे ते आहे अर्थसंकल्पात नाही ते नाही मी तुम्हाला किंवा तुम्ही मला बोलून हा विषय सुटत नाही हा आणि मी काय आत मध्ये नाही सर मी तुमच्या सारखा शिक्षक आहे आमचेच लोक मतदान करणे काय कर नाही नाही असं काय नसतं सर लोकशाही जे घडतं ते चांगलंच घडतं म्हटलं पाहिजे कारण निवडून येतात ते सिकंदरच असतात असते पण गोरगरीबेडावं लागते हो सर नाही त्यांना मतदान करतात लोक म्हणजे करता सर कसे करतात काहीतरी विशेष आहे म्हणूनच केलं असेल ना काम करत असतील ते म्हणून केलंय मतदान आमचे काय साहेब तर बघा बाप आमदार ना आमदार काय आमच्या गोरगरीबाची गरजच नाही मतदान सर कोणतरी करत ना आपण आज कसं मतदान झाल्याशिवाय निवडून येतात का लोक हो ना सर काय त्यांचे त्यांच्या सांग करू प्रयत्न आपण जास्त जास्तीन अजून झालं सर आता हे कस झालं सांग का माणूस राह नाही ह्या गोष्टीच्या पुढे झालं बघा आता वाईट झाले ते वाईट झाले सर त्याच्याबद्दल काय भयानक स्वप्न बघितलं तसं काय सगळं बरोबर सर हम्म तीन झाला पैसे बघत घेऊन बायको नागेडा झाला दवाखान्याला गेली काय सांगा तुम्हाला अवघड आहे ती घराकडे गेल तर पहिले एवढं म्हटलं भरला तुम्हाला गहू दिना जेवारी दिनात अवघड रविवारी गावाकडे गेलो सर बाय म्हणजे सुगर तपासायचे गोळी तपासायचे तीन हजार लागला काय सांगेल ग्बासा गप्बसा सर काय तुम्ही फार मोठ सर काम करताय ह्या राज्यातलं आणि सरकारच्या लक्षात येणार आहे कस, कस बरोबर आहे सर डोळ बसल्याच कर शांतवा शांत व्हा अवघड आहे सर शांत व्हा नाही तुम्ही निवांत शांत व्हा सर हे चांगलं नाही कारण सरकारनं धोका दिलाय आपल्याला पण आपल्याला ठाम राहावं लागेल आपल्याला सर ताकदीने उभा राहावं लागेल आपण एवढं एज्युकेशन आपलं घेतलं आपण सर ते काय असं हे करायचं घेतलं नाही तुम्ही निवांत राहावं थोडं वाटत असं लाखाच्या बहिणीमुळे आले म्हणून पण खेळावं लागते कुठं खेळा लागते पुत्र तुम्हाला सांगतो शेवटी देवी घेतोय आमचा पहिला जन्मात काय तर पापखे माझा मास्त्रा शांतराव अवघड झालं सर सगळं जाऊ दे कोणाला सगळ्या गोष्टी आहेत डोक्याच्या राहिले ठेवतो नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका